नमस्कार, मी सोनाली संदीप कुलाळ आणि आज मी आपल्याशी बोलणार आहे अभ्यासाची तंत्रे या नवीन विषयावरती. तर आजकाल आई-वडील, शिक्षक आणि समाज यांना सततचा भेडसावणारा जो प्रश्न आहे की आपली मुले अशी का वागतात, हट्टी होत आहे, अभ्यास करत नाही आहे, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मी आपणासमोर घेऊन येत आहे अभ्यासाची तंत्रे या विषयाद्वारे. आणि यामध्ये रोज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ प्रदर्शित होणार आहे. तुम्हाला दररोज या सिरीजचा नवीन एक भाग ऐकायचा आहे, तरच तुम्ही ही सर्व तंत्रे आत्मसात करू शकता. आजकाल तुम्ही कोणत्याही शाळेत जा, तुम्हाला दिसेल की काही मुलं एकमेकांशी मारामारी करताहेत, जणू एकमेकांचा जीव घ्यायला निघालेली आहे. तर काही मुलं दंगामस्ती करून वर्ग डोक्यावर घेत आहेत, काही कॉरिडॉरमधून धावत आहेत, कुणी एकमेकांचा डबा हिसकावून घेत आहे, कुठेतरी एखादी दुसरी विद्यार्थिनी वर्गातल्या कोपऱ्यात मान खाली घालून एकटीच बसले, कुणी विद्यार्थी पेन पेन्सिल चोरीला गेलं म्हणून भोकाड पसरून रडतोय. आणि असे बरेच प्रश्न आहे जे शाळेतील शिक्षकांना पडलेले आहेत. आई वडिलांना मुलं घरी येतात, बॅग खाली ठेवतात व बाहेर खेळायला निघून जातात. मुलं आई वडिलांचंही ऐकत नाही आणि ज्याप्रमाणे ती आई वडील, शिक्षक यांचं ऐकत नसेल तर ती समाजामध्ये कशी वागणार, यांसारखे अनेक प्रश्न पालकांना पडलेले आहेत आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आता यामागील कारणांचा शोध घेतला तर आपल्याला असं जाणवतं की प्रत्येक विद्यार्थ्याचा बौद्धिक स्तर वेगळा असल्याने त्यांची आकलन शक्ती किंवा समज कमी जास्त असतो. पालक आणि शिक्षकांच्या नकारात्मक अभिवृत्तीमुळे कुठेतरी न्यूनत्वाची, कमतरतेची भावना त्यांच्या मनात घर करते. प्रेरणेचा आणि दुसऱ्यांना समजून घेण्याच्या संवेदनशीलतेचा कुठे अभाव जाणवतो तर आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये विद्यार्थ्याला आलेले बरे वाईट अनुभव काही विद्यार्थ्यांमध्ये भावनिक समस्या निर्माण करतात आणि या सगळ्यांचा परिणाम मुलांच्या अभ्यासातील प्रगतीवर निश्चितच होत असतो. याकडे या व्हिडिओद्वारे आपण लक्ष देणार आहोत. अशा सर्व वर्तनातील बारकावे जाणून घेऊन त्यामागील कारणांचे विश्लेषण करणे, अयोग्य वर्तनाबाबत विद्यार्थ्याला जाणीव करून देऊन त्याच्या वर्तनात योग्य तो बदल करणे, त्याच्या अयोग्य भावनांचे विश्लेषण करून त्याच्यात सकारात्मक बोधदृष्टी, आंतरदृष्टी निर्माण करून त्यांच्यात अभ्यासाविषयीची गोडी, प्रेरणा निर्माण करण्याचा विशेष प्रयत्न या व्हिडिओमार्फत मी करणार आहे. विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहे त्या शिक्षकांनी सोडवल्या पाहिजेत का?
असं काही नाही आहे. तर विद्यार्थ्याच्या समस्या ह्या फक्त शिक्षकांनी सोडवल्या पाहिजेत असा आग्रह आपण करू शकत नाही. मात्र काही जे शिक्षक असतात ते बहुतांशी मार्गदर्शन करतातही, पण मार्गदर्शन करणे आणि समुपदेशन करणे यातील मूलभूत फरक असा की समुपदेशन हे शास्त्र आहे, कारण त्यात मानसशास्त्रीय संकल्पनावर आधारित मानसोपचार पद्धतीचा उपयोग केला जातो. बहुतांशी वेळा समुपदेशन हे सखोल वैयक्तिक स्वरूपाचे आणि स्वतःची समस्या स्वतःला न सोडविता येणाऱ्यांसाठी असते आणि मार्गदर्शन स्वरूप हे सल्लामसलतीचे असते. फार तर निर्णय घेण्यासाठी ढोबळमानाने उपयुक्त ठरते. त्याच वर्तनामध्ये कायमस्वरूपी बदल अपेक्षित नसतो. आता बालकाच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये अनुवंश, पालक, शिक्षक, मित्रपरिवार, शेजारी आणि सभोवतालचे वातावरण म्हणजे परिसर असे अनेकविध घटक जबाबदार असतात. सर्वसामान्य शाळेत जाणारी मुले किंवा इंग्रजी माध्यमामध्ये जाणारी मुले, महापालिकेच्या शाळेत जाणारी मुले यांच्या समस्यामध्ये फारसा फरक नसतोच. अर्थार्जनासाठी दिवसभर बाहेर असणाऱ्या पालकांना मुलांसाठी कुठे वेळ असतो? याशिवाय आई वडिलांची वादावादी, कौटुंबिक कलह, मित्रांची कुसंगत, शिक्षणास अपोषक वातावरण यामुळे लहान वयातच मुलांचे भावविश्व उधळून जाते. शिक्षकांनाही त्यांच्या कार्यभारामुळे विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक समस्यांकडे लक्ष द्यायला क्वचितच वेळ मिळतो.
तर अशा प्रकारे आई वडील, शिक्षक आणि समाज यांना भेडसावणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी जी एकवीस तंत्रे आहे ती सर्व तुम्हाला या सिरीजमध्ये पाहायला मिळतील. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया अभ्यासाचे पहिले तंत्र घेऊन. तर सर्वांनी नक्की ऐका अभ्यासाची तंत्रे. धन्यवाद.